नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महाशिवरात्री निमित्तानं शिवभक्तांना कलिंगड वाटप. महाराष्ट्र नवनिर्माण सेना वार्ड क्रमांक 8 मांडा पश्चिम शाखा अध्यक्ष ज्ञानेश्वर भोईर यांच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही मांडा पश्चिम शिवमंदिर जवळ येणाऱ्या शिवभक्तांसाठी मोफत कलिंगड प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी उपशहर अध्यक्ष दिनेश भोय, विभाग अध्यक्ष मधुकर भोईर, माजी नगरसेविका अपेक्षा जाधव, बंदेश जाधव, सद्गुरू मडवी, चंद्रकांत भोय, राजू भोईर, दशरथ भोईर आदी जण उपस्थित होते. यावेळी ज्ञानेश्वर भोईर यांनी महाशिवरात्री निमित्तानं नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
त्यांच्या सर्व नागरिकांना सर्वांना शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही कलिंगडचं वाटप केलेलं आहे. इथे सकाळपासून सर्व भक्तांनी लाभ घेतलेला आहे कलिंगडचा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.